मी
मी राधाकृष्ण सिंधुताई एकनाथराव विखे पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
दादा मी
राधाकृष्ण सिंधुताई एकनाथराव सार्वभौमता व एकात्मता उन्नत विधानसभेचा सदस्य म्हणून आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल.
दादा हो दादा दोन मंगल रोडांचं नाव घेतो.
घेतो की जय हिंद.
हा
कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
श्री दिलीप सोपल, श्री मंगलप्रभात लोढा, श्री भास्कर जाधव.
भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल.
दादा हो दादा साहेबा दोन मंगल रोडांचं नाव घेतो.
जय हिंद.
मी
मी राधाकृष्ण सिंधुताई एकनाथराव विखे पाटील विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
दादा असं
भारतीय सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल.
दादा हो दादा दोन मंगल रोडांचं नाव घेतो.
जय हिंद.
हा हा चालेल
श्री दिलीप सोपल, श्री मंगलप्रभात लोढा, श्री भास्कर जाधव.
साहेबा ये ना, अशी जाऊ ना. तब्येत ठीक आहे.